नमस्कार. एक मुलगा घरामध्येच पायाचे अंगठे धरून जवळजवळ अर्धा तास उभा होता. एक मुलगा घरातच आपले स्वतःचे अंगठे पायाचे धरून उभा होता. त्याचे वडील त्याला म्हणतात, जवळजवळ तू अर्धा तास पायाचे अंगठे धरून का उभा आहेस? तो मुलगा उत्तर काय देतो पा, आपल्या वडिलांना तो मुलगा उत्तर देतो, तुम्हीच मला सांगितलेलं होतं ना की जे शाळेत करशील त्याची रिव्हिजन घरी करत जा म्हणून. तुम्हीच मला सांगितलेलं होतं ना की शाळेत जे करशील त्याची रिव्हिजन घरी करत जा म्हणून. धन्यवाद.